Parbhani येथील क्रांती चौकात असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हा कार्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त शहर जिल्हाध्यक्ष नासेर शेख यांच्या नेतृत्वात रविवार 26 जानेवारी रोजी ध्वजावंदन करण्यात आले. या कार्यक्रमास माजी नगरसेवक पाशा कुरेशी, जिल्हा नियोजन समिती सदस्य सय्यद इम्रान हुसेनी, मिलिंद खिल्लारे, संदीप हिवाळे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आयुबभाई, अमोल पाथरीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस संघटित कामगार विभाग जिल्हाध्यक्ष अनिल पुरी, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष महबूब पिंजारी, पदवीधर शहराध्यक्ष सय्यद अशफाक, नाझीमभाई, नागेश खंदारे, फिरोजभाई, सय्यद परवेज, श्यामसुंदर हत्ती, शेख अशफाक, जाफरभाई, नाझीमभाई, समीर कुरेशी, युनुफ खान, मधुकर काळे यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. ध्वजावंदन कार्यक्रमानंतर गरजू महिलांना साडी व विद्यार्थ्यांना वह्या, पेन हे मान्यवरांच्या हस्ते साडी वाटप करण्यात आले.
गणतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे ह्यावेळेस पण आम्ही ध्वजारोहणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. प्रत्येक वेळेस आम्ही ध्वजारोहणाचा कार्यक्रम ठेवतो. विशेष म्हणजे ध्वजारोहणाच्या निमित्त आम्ही सर्व नागरिकांना, पदाधिकाऱ्यांना विशेष निमंत्रण देऊन त्यांना आणि महिलाला विशेष म्हणजे प्रत्येक वेळेस महिलाला आम्ही काही ना काही उपक्रम त्यांना त्यांच्या ह्याच्याचे देऊन आम्ही नेहमी त्यांना पुरस्कृत करत असतो नवीन उद्योगासाठी किंवा नवीन कोणतीही प्रोजेक्ट निर्माण करण्यासाठी. ह्यावेळेस तसं आम्ही छोटासा एक कार्यक्रम, जरा वेळ कमी असल्यामुळे थोडासा साडी वाटप वगैरे कार्यक्रम केलेला आहे. ह्यावेळेस आम्ही विशेष म्हणजे दरवेळेस प्रत्येक वेगवेगळ्या मान्यवराच्या हाताने झेंडावंदन करत होतो. ह्यावेळेस आम्ही आमचे माजी नगरसेवक तथा फाउंडर मेंबर पाशाभाई, आमचे रिटायर पोलीस ऑफिसर अयुबभाई, इम्रान लाला, माजी नगर अध्यक्ष, नगरसेवक आणि DPDC सदस्य, माजी नगरसेवक संदीप भाऊ, मिलिंद खिल्लारे असे मान्यवरांच्या हाताने आम्ही ह्यावेळेस झेंडा वंदन केलेला आहे. आणि आहे. तर ह्यावेळेस आम्ही चांगला उपक्रम राबविलेला आहे साडी वाटपचा, लाडली बहिणाचा. तर आमच्या गव्हर्नमेंटमध्ये माननीय अजितदादांनी जे प्रोजेक्ट राबविलेला आहे, तर ते तर अतिशय उत्कृष्ट आहे आणि पुढे बी असेच महिलासाठी उपक्रम आम्ही राबवणारच आहे माननीय दादा यांच्या ह्याच्यानुसार, मार्गदर्शनानुसार. ठीक आहे, सर्वांना हार्दिक शुभेच्छा गणतंत्र दिवसाच्या.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.